अभि बघा उमड्याला.
आणि मामाकडे आलाय. हाय, मामाकडे आली काय? काय अग, आणि हे काय केलं ही वल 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 तोंड? हा हा, पाणी खेळू ना.
पाणी खेळून.
बघा या ना, किती पाणी खेळती या. हिला काय, हा आता लागली खेळायला चांगली, नाहीतर कसला अवतार झाला या.
मामा.
आणि आम्ही जायचंय बघा उद्या. आणि बघा ही बबडी, बबडीला मोबाईल पाहिजे म्हणून तशी करते बघा. ए थांब, भांडण करू नका. सारखी भांडणं, सारखी भांडणं. तेव्हा नेली नावानं उचलून तिला. काय नाही, आल्यापासून ह्या दोघींना सावरायचं झालं या. हिनं तिची वस्तू घ्यायची नाही, तिची वस्तू हिनं घ्यायची नाही, चालूच आहे. आणि ती दात खाऊन काय करायचं तसं? हा पप्पा काय म्हण, पप्पा आपल्याला फोन केलता ना आपल्याला बोल. दात आता कसते ती काय झालंय जेवण, नाश्ता करून जेवण झाले की. होय, पप्पानं काय सांगितलं तुला? उद्या ये म्हणला ना पप्पा?
घातली नाही.
कुणी घातली?
पप्पानं.
पप्पा आहे का जवळ?
पप्पा.
मला म्हणते की पप्पाकडे कवा जायचं मम्मी? आता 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 जाऊन कवा जायचं आता?
नवनाथ ही वायर
आणि चालत जायचं का आपण? माम्याला किती काम आहे आज बघा. त्यांचं लाईट फिटिंग चालू आहे. तर तिकडच्या खोलीत लाईट फिटिंग नवीन ह्याच्यामध्ये चालू आहे. मग पाहुणं आले तर सोलापूरून आले तर यायला 12 वाजले. आल्यानंतर त्यांना स्वयंपाक केला बघा. आता काम चालू केलंय त्यांनी. आता किचन एक बेडरूम झाली, आता किचन मध्ये येत तिली. आणि इथं अण्णाचं चाललंय जेवण. झालाय उशीर. अण्णा जेवाय तर बोलवा.
ये की जेवायला.
जेवायला. काय?
येतो येतो.
येतो येतो. तुला नाही ती बोलवत, आपली युट्यूब फॅमिलीला बोलवते ती जेवायला. आणि तू कधी जायचं पप्पाकडे सांग मला.
आला.
आता आता चालत.
काय दसरा काढला का?
दोसरा काढती वय, दोसरा नको म्हणती जायला. आणि आपण राहायचं का इथं? राहायचं का इथं? राहायचं.
आपण दोघे राहते.
आपण दोघं राहायचं काय? आणि तिथं पप्पाला जेवण कोण करायचं? हा पप्पा, आता आम्ही उद्या जाणार आहे बघा.
ते करते.
हं?
मुक्ता म्हणजे.
मुक्ता मम्मीनं काय काढा काढलाय का? कविता ताई स्वयंपाक करतेले म्हणती बघा.
हा.
मम्मी कटाळून गेली या, बोलवते आपल्याला. जायचं ना?
हा.
चालाय पिरू चिरून द्यायला. आणि लेकरं झाली ती मुलकाची बघा. ह्याचं तर चालाय बघा माझ्या हातात नाही इसकाव इसकावून घ्यायला. आणि ही ताई पण काय र देवा, तुम्हाला पाहिजे आणि त्या चिऊला काय द्यायचं? हा मोठी पाहिजे आणि बारकी पाहिजे चावल ते सड.
हे बघ, बघ, दुसरं देते काकू तो. हा, मायऱ्याला द्यायचं आहे, ते चिऊला द्यायचं आहे. आणि तुझं काय अग मधीच थांब. पी रुपये भांडणं बघा. चिऊला दे की, तिथं थांबले तिनं. हो चिऊ, तुला धर माझ्यापासून. ही मोठी आहे व, त्यामुळे समजूतदार आहे. काय बोलली नाही, काय नाही, पण ह्यांचं हातात ना इसकाव इसकाव घेऊन चालू आहे. आणि काकू काय चालू आहे हसून? हा? जेवण केलं का पिरूरच आहे? हा, जेवण करून बसले ते. आणि पेरू लेकरांना तर नादी लावाय काय ना ग. कशी मिठी उठली बघा पेरू खायची. आय बाबड्या, मला काय नाही, नुसतं आतलं बी खायचं आणि वरची साल कोण खायचं? मम्मी ना चिरून देते म्हणते, दे काकूगड. नुसतं बघतंय बघा माझ्याकड. आणि इकडं चालाय जेवण निवांत. आणि तिकडं
हसतोय मामा.
मामा हसतोय वय. आणि तिकडं चालू आहे फिटिंगचं काम, तुम्हाला दाखवते. हे किचन आहे, ह्याच्यात पण करायचं आहे अजून. इथंच इथलंच होतंय, नऊ बसलाय. अवय. चालू आहे, पायपा ते आणले ते, फिटिंगचं काम चालू आहे. आले संपत, मग हिथलं करून घ्यायचं आहे. आणि बोलते ते मुलकाचं आणि इकडं अन्नाचं चालू आहे कपाट धुयाला. हो, पाईपूनच चालू आहे धुयाला. का धुयाला आले तर पाहुण्यांसाठी बघा तिनं काय काय बेत केलाय. सगळे शेंगच कालवण केलं या. परत ही जी आंब्याची चटणी आहे बघा, तिनं लसूण, कोथिंबीर, चटणी, परत काय टाकलं, जिरं टाकलं, मीठ टाकलं, असं बनवली बघा. आणि ही ठेचा केलाय आणि टमाटी चटणी केली. आणि बघा चपात्या कशा छोट्या छोट्या, शिगडी बारकी आहे व, ते शिगडीवर डायरेक्ट भाजले तरी चालते. त्याने ही रुपार स्वयंपाक करते बघा. तिच्या मागं पण गडबड आहे, पाहुणे आले ती, आमचा पाहुणचार आहे सोबत, बाकीची दुसरी पण येणारी जाणारी आहे ती तिच्या मागं. स्वयंपाक बनवलाय बघा मस्तपैकी. आता दुपारच्या जेवणाला ही सगळं आम्ही खाणार आहे बघा.